वंचित बहुजन आघाडी ओबीसी आरक्षण बचाव समिती व 12 बलुतेदार संघटनेतर्फे उपविभागीय अधिकारी यांना निवेदन. जळगाव जामोद तालुका वंचित बहुजन आघाडी ओबीसी आरक्षण बचाव समिती व 12 बलुतेदार संघटनेतर्फे मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देऊ नये अशा आशयाचे निवेदन दिनांक 26 जून रोजी उपविभागीय अधिकारी यांच्या मार्फत देण्यात आले. सदर निवेदनामध्ये नमूद आहे की श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी ओबीसी समाजासाठी चालू असलेल्या उपोषणाप्रसंगी ओबीसी उपोषणकर्त्यांना बाळासाहेब आंबेडकर यांनी भेटी देऊन ओबीसी आरक्षणाला धक्का न लागता ओबीसीला स्वतंत्र आरक्षण आणि मराठा समाजाला वेगळं आरक्षण देण्यात यावं अशी सकारात्मक भूमिका शासनापुढे ठेवली आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना आदेश दिले की ओबीसी आरक्षणाच्या संदर्भात शहरा शहरातून तालुका, गाव, जिल्हा प्रत्येक ठिकाणी द्या. त्यामुळे जळगाव जामोद येथील वंचित बहुजन आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांनी जळगाव जामोद उपविभागीय अधिकारी यांना निवेदन दिले. ओबीसीमध्ये तसेच लोकसंख्या जास्त असल्याकारणाने मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देऊ नये, तसेच सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी सुद्धा करू नये, त्यांना स्वतंत्र आरक्षण देण्यात यावे. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण जर दिले तर ओबीसी समाजावर खूप मोठ्या प्रमाणात अन्याय होईल, म्हणून ओबीसीमधून मराठा समाजाला आरक्षण देऊ नये असे निवेदन देण्यात आले. सदर निवेदन देतेवेळी ओबीसी आरक्षण बचाव संघटना तसेच 12 बलुतेदार संघटना यावेळी देवा दामोदर, विजय सातव, शंकररावजी इंगळे, डॉक्टर मनोज बाणाईत, OP Tayde, doctor Satish Pralhad Shirekar, Vijay Tayde यांच्यासह वंचित बहुजन आघाडी, 12 बलुतेदार संघटना व ओबीसी आरक्षण बचाव समितीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
आरक्षणाचे जनक राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज इथे वंचित बहुजन आघाडी तसेच 12 बलुतेदार तसेच ओबीसी बचाव समिती यांच्या वतीने आज SDO साहेबांना निवेदन देण्यात आले आहे. या निवेदनामध्ये या सर्वांची अशा प्रकारे मागणी आहे की खऱ्या अर्थानं ओबीसींवर कुठल्याही प्रकारचा अन्याय न करता ओबीसीचे आरक्षण हे स्वतंत्र राहू द्यावे. तसेच मराठा समाजाला जे ते ते आरक्षण मागतायत, त्यांचं जे आंदोलन चालू आहे त्यासाठी त्यांना सेपरेट एक वेगळं आरक्षण देण्यात यावं, जेणेकरून ओबीसी समाजावर कुठल्याही प्रकारचा अन्याय होणार नाही. आणि दोन भावंडांनी एकाच ताटात अर्धा पोट भरण्यापेक्षा आपलं स्वतः स्वतंत्र ताट जर असेल तर दोघांचंही पोट हे अगदी व्यवस्थित भरेल. त्याचप्रमाणे त्यांना मराठा समाजाला शैक्षणिकदृष्ट्यासुद्धा भरपूर आणि नोकरीमध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात चांगल्या प्रकारे फायदा होईल.
आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त वंचित बहुजन आघाडी तालुका जळगाव जामोदच्या वतीने आज आम्ही माननीय उपविभागीय अधिकारी जळगाव जामोद यांना एक निवेदन दिले. त्या निवेदनामध्ये वंचित बहुजन आघाडी ओबीसी आरक्षण बचाव समिती, 12 बलुतेदार संघटना या सर्व संघटनांच्या मार्फत आम्ही निवेदनामध्ये नमूद केलेले आहे की मराठ्यांना जे ओबीसीमधून आरक्षण हवं आहे, जे सरसकट आरक्षण मराठ्यांना ओबीसीमधून हवं आहे ते देऊ नये आणि सगळे सोयरे हा जो कायदा आणलेला आहे तो ताबडतोब रद्द करण्यात यावा. जर असे झाले तर हा ओबीसींवर खूप मोठा अन्याय होईल. असा अन्याय सरकारने करू नये. लोकशाही मार्गाने आंदोलन आम्ही करूच. या आंदोलन करण्यासाठी सरकारने आम्हाला भाग पाडू नये अशी आम्ही या निवेदनामार्फत त्यांना नम्र विनंती केलेली आहे. धन्यवाद.